सावंतवाडी नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक नऊमधून अजय गोंधावळे, पूजा अरवारी यांना जनतेचा मोठा पाठिंबा. Shivasena पक्षाकडून उमेदवारी मिळाल्यानंतर नेहमीच समाजकार्य करणारे अजय गोंधावळे आणि त्यांचे सहकारी यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. प्रचारादरम्यान थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नीता सावंत कविटकर यांनी यावेळी प्रभाग क्रमांक नऊमधून आम्हाला उत्तम प्रतिसाद आणि जनतेचा आशीर्वाद मिळत असून सावंतवाडी नगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकणार असा थेट उमेदवार असे थेट उमेदवार नीता कवटकर यांनी सांगितले.
मी अजय वसंत गोंधावळे, प्रभाग क्रमांक नऊमधून दीपकभाई केसरकर यांच्या विश्वासाला पात्र ठरल्यामुळे मला शिवसेनेतर्फे जे धनुष्यबाण या चिन्हावर तिकीट दिलं गेलेलं आहे. गेली पाच वर्षे या ठिकाणी मी अ, काम करत असतो, लोकांशी संपर्क साधत असतो. लोकांच्या अडीअडचणी, समस्या, खूप मोठ्या समस्या नसतात लोकांच्या, छोट्या छोट्या समस्या असतात, पण त्या छोट्या छोट्या समस्या जरी आपण समजून घेतल्या तरी लोक आपल्यासोबत राहतात याचा मला प्रत्यय आलेला आहे. आणि एक चांगली दिशा मला मिळालेली आहे. लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आहे, प्रेम दिला आहे. जाईल त्या ठिकाणी, ज्या घरात आम्ही जातो त्या ठिकाणी लोक आपल्या देवासमोर मला उभे करतात, आमच्या टीमला देवासमोर उभे करतात आणि प्रत्येकाला अ, ना देवाचा अंगारा किंवा देवाचा आशीर्वाद देतात आणि अ, प्रसाद देतात आणि अ, चांगली हे आहे.
देवाचा अंगारा, आशीर्वाद, प्रसाद,
लोकांकडून खूप खूप अ, अ, प्रतिसाद चांगला मिळतो आणि व्यवस्थित आहे.
चांगला प्रतिसाद.
लोक घरात आपल्याला नाही, आम्हाला आता प्रचारासाठी मॅडमांना सकाळपासून फिरवतो आहे. आम्हाला मॅडमांनी एक दिवस दिलेला आहे, कारण त्यांच्याकडे सुद्धा वेळ नाही, त्यांना पूर्ण सावंतवाडी पदक्रांत करायची आहे. त्याच्यामुळे विजयाची घोडदौड चालू असताना मॅडमनी हा एक दिवसाचा वेळ दिला आहे. त्या एक दिवसाच्या वेळात जास्तीत जास्त घरांमध्ये मॅडमांना न्यायचं आहे. प- परंतु लोक घरात बोलवतात, आम्हाला आशीर्वाद देतात, त्यामुळे थोडा वेळ होतो, पण हरकत नाही. आम्हाला अ, खूप आनंद आहे. मॅडमांना मॅक्झिमम घरात मी पोचवणार. मॅडमनी मला दहा वाजेपर्यंत टायमिंग दिलेला आहे आणि मॅडम शंभर टक्के विजयी होणार, आमची टीम संपूर्ण विजयी होणार, एकवीसही सीट आमच्या उमेदवारांच्या निवडून येतील अशी मला खात्री वाटते.
सगळ्यात प्रथम सांगायचं झालं तर आम्ही मी शिवसेनेची नगराध्यक्ष म्हणून उभी आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन आम्ही पुढे जात आहोत. माननीय आमचे पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभत आहे. तसंच आपले विद्यमान आमदार दीपकभाई केसरकर, तसेच आमचे निलेश राणेजी साहेब कुडाळ मत कुडाळ मालवण मतदारसंघाचे, तसेच जे जिल्हाप्रमुख आहेत संजू परब, या सर्वांचं मार्गदर्शन आम्हाला लाभत आहे. आणि मी Shivasena महिला जिल्हाध्यक्ष प्रमुख म्हणून काम करत आहे गेली चार वर्ष. ह्या सगळ्याचं जे काय आहे त्याच्यातून आम्हाला जरी त्यांनी संजूभाईंना अडक अडकवण्याचा प्रयत्न केला तरी कसं असतं की राजकारण हे असं असतं की अभिमन्यू जो असतो त्याला चारी बाजून चक्रव्यूहात अडकवलं तरी तो जिंकतो आणि बाहेर येतो आणि शेवटी पांडवांचाच विजय होतो. तसाच हा प्रकार घडणार आहे आणि ह्या सगळ्या रणनीतीमुळेच ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रचार करत आहोत. म्हणजे मी प्रभागमध्ये फिरत आहे आणि माझ्याबरोबर माझ्या त्या त्या प्रभागमधले नगरसेवक असतात. भाईंचीच पुण्याई आहे, दीपक भाई, माननीय दीपक भाईंचीच पुण्याई आहे. त्यांनी केलेली जी कामं आहेत शहर आणि जनतेचं त्यांच्यावर असलेलं प्रेम आहे, ह्याच्याचमुळे आम्ही प्रचारामध्ये भयंकर अशी पुढे आघाडी घेतलेली आहे आणि असंच यश आमचं पुढे दौडत राहणार आहे.